सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे. मी उद्या मुंबईला जाणार आहे. सरकारमधील प्रमुख लोकांची भेट घेऊन त्यांना जरांगेंचं उपोषण या मागण्या पूर्ण करून सोडवण्याबाबत बोलणार आहे, असं खासदार कल्याण काळे यांनी म्हटलंय. महायुती सरकारनं घोषणा केली होती की आमचं सरकार आलं की आम्ही आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू. आम्हाला वाटलं होतं की सरकार मनोज जरांगेंना पुन्हा उपोषणाला बसू देणार नाही, पण सरकारला जाणीव नाही, सरकारला जाग येत नाहीये, अशी टीका खासदार काळे यांनी केली आहे.
सर, काय सांगणार? आज तुम्ही मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी अंतरवालीत आलेले आहेत. काय बोलणं झालं, काय चर्चा झाली?
गेल्या तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील साहेब मराठा समाजाच्या मागण्यांकरता उपोषणाला बसले. निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी त्या आपल्या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देऊन असा निर्णय केला होता की निवडणूक होऊ द्या, पुन्हा आपण बसू. निकाल लागल्यानंतर त्यांनी तारीखही घोषित केली होती की पंचवीस तारखेला नंतर सव्वीस जानेवारीच्या आसपास आपण बसूया. ते स्वतःही बसले, समाजाचे जवळजवळ शंभर सव्वाशे लोक खाली पण उपोषणाला बसलेले आहे. मला असं वाटलं होतं की एकदा सरकार आलं, सरकारने त्याही वेळेला घोषणा केल्या होत्या की आमचं सरकार आलं की आम्ही आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू. आमच्यासारख्याला असं वाटलं होतं की सरकार आता पुन्हा एकदा त्यांना उपोषणाला बसू देणार नाही किंवा बसायची वेळच येणार नाही. परंतु या सरकारला त्याची जाणीव नाही. अनेकदा लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने जरांगे पाटलांनी आंदोलनं मागे घेतली, सरकारला हवा तेवढा वेळ दिला आणि अजूनसुद्धा सरकारला जाग येत नाहीये. हे आमचं दुर्दैव आहे सर्व समाज बांधवाचं की आपल्यातला एक संघर्ष करणारा कार्यकर्ता, संघर्ष योद्धा आपल्यासाठी एवढं जीवाचं रान करतोय, तरी सरकारला जाग येत नाही. हे आमच्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. मी उद्या मुंबईला जाणार आहे आणि सरकारमधल्या प्रमुख मंडळीची भेट घेणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की जरांगे पाटलाची तब्येत दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे, समाजाच्या प्रश्नावर लवकरात लवकर निकाल घ्यावा आणि त्यांचं उपोषण तात्काळ मागण्या पूर्ण करून सोडवावं, अशी विनंती करायला सरकारकडे मी निश्चितपणाने जाऊन त्याचा पाठपुरावा करणार आहे.
काळे साहेब, एवढं मोठं उपोषण तुमच्या <clears throat> जिल्ह्यामध्ये सुरू आहे, शंभर एकशे वीस जण उपोषणाला बसले, वैद्यकीय सेवा मिळत नाही उपोषण करताना असा आरोप आहे.
काळे साहेब, आज काही आंदोलकांनी आज आज चार कार्यकर्ते, चार
आणि वैद्यकीय अधिकारी म्हणतात पीएचसी आम्ही बंद ठेवू शकत नाही, अशा प्रकारचं उत्तर वैद्यकीय अधिकारी.
मेडिकल ऑफिसर उघडपणे म्हणतो की आम्ही पीएचसी बंद ठेवायची का?
मला ही बातमी लागली होती जालन्यात, आज डी एच ओ मॅडमला इथं बोलवलंय.
डीएचओ मॅडमच तसं म्हणाले.
डी एच ओ मॅडम इथं आल्या आहे, काय त्यांचं म्हणणं आहे मी एकदा समजून घेतो आणि इथं आपल्या उपोषणकर्त्यांसाठी एक special D medical officer depute करण्याची व्यवस्था करतो.
डीएचओ मॅडमला जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही का पीएचसी बंद ठेवायची आहे का?
नाही नाही, पी एस सी बंद पी एस सी बंद ठेवू नये आमचं म्हणणं नाही, पी एस सी बंद ठेवाव्या, परंतु इथल्या नागरिकांची सुद्धा तात्काळ तपासणी करण्याची जबाबदारी सुद्धा मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांचीच आहे.
कारण तीन दिवस झाले शंभर लोक उपोषण करतात, प्रशासनाला माहित नाही का? काय साहेब, तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे, प्रशासनाला अंदाज नाही का? इतके लोक बसले, त्यांच्याकडे आकडा पण आहेत ना प्रशासनाकडे, त्यांनी तयारी केली नाही का?
आहे आता आपण ताबडतोब त्यांच्याशी बोलू आणि त्यांनी जे त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करायला सांगू. धन्यवाद.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना.